नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे नृसिंहवाडीमधून. पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली असून आज शनिवारी 21 जून रोजी पहाटे नृसिंहवाडी येथील प्रसिद्ध श्री दत्त मंदिरासमोर नदीचे पाणी पोहोचले. दरवर्षी जुलै महिन्याच्या सुरुवातीस या परिसरात पाणी येण्याची शक्यता असते. मात्र यंदा पावसाने जून महिन्याच्या निम्म्यातच दमदार हजेरी लावल्याने पाणी मंदिरासमोरील पोर्चमध्ये आले आहे. सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा जोर धरल्यामुळे तसेच काही प्रमाणात धरणातून विसर्ग वाढल्यामुळे गेल्या 24 तासात कृष्णा ते पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत 3 फूट वाढ झाली आहे. परिणामी नृसिंहवाडी येथील श्रीदत्त मंदिर परिसरात पाणी शिरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर दत्त देवस्थान समितीमार्फत मंदिर परिसरातील साहित्य सुरक्षित स्थळी हलविण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. पावसाचा जोर आणि धरणांमधील विसर्ग असा सुरू राहिल्यास येत्या काही दिवसात मंदिरात यंदाचा पहिला दक्षिणद्वार सोहळा पार पडण्याची शक्यता स्थानिक पुजाऱ्यांनी व्यक्त केली आहे. श्रद्धाळू भाविकांसाठी ही बाब भावनिकदृष्ट्या महत्त्वाची असून प्रशासन व देवस्थान समिती आवश्यक ती खबरदारी घेत आहे. नदीच्या पाणी पातळीवर प्रशासनाचे बारीक लक्ष असून नागरिकांनी सुरक्षिततेस प्राधान्य द्यावे असे आवाहन करण्यात आले आहे.